छत्रपती शिवाजी महाराज की
चला पुढे चला.
जय.
चला पुढे. घोषणा द्या, घोषणा द्या. असं करा, असं. चला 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 लवकर.
छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज की.
हात वर करा, हात वर करा.
बोला रे बोला, जय भीम बोला, बोला रे बोला, जय भीम बोला, जय भीम बोला.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष कसा करा अशा पद्धतीचा एक महान मंत्र बहुजन समाजाला देणारे महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. ज्या बाबासाहेबांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये स्वतः झिजले आणि आपल्या आमच्यासारख्या बहुजन समाजाला सजवलं. माणूस असूनसुद्धा ज्याला पाण्याला स्पर्श करता येत नव्हता, जे पाणी जनावरं, मांजरं किंवा कुत्री पित होती, अशा प्रकारच्या पाण्याला स्पर्श करण्याचा सुद्धा अधिकार आमच्यासारख्या बहुजन समाजाला नव्हता. तो अधिकार या बाबासाहेबांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. संपूर्ण जगामध्ये जी काही आपल्या देशाची एक मोठी लोकशाही आहे ती बाबासाहेबांच्या राजघटनेमुळेच प्राप्त झालेली आहे. या राजघटनेनेच आपल्या आम्हाला फार मोठे अधिकार दिलेले आहेत. त्यामुळेच आम्ही आज या ठिकाणी चौकामध्ये उभा राहून सर्वांच्या समोर माझे विचार मांडू शकतो. मी माझे विचार लिखाणातून मांडू शकतो. माझ्यावरती झालेला अन्याय याला दाद मागण्याचा मला अधिकार प्राप्त दिलेला केलेला आहे. आणि त्यामुळेच आज या देशामध्ये संपूर्ण वेगवेगळ्या जाती धर्माचे जे काही लोक आहेत ते गुन्ह्या गोविंदाने राहत आहेत. महिलांच्यासाठी असणारा जो काही वारसा हक्क असेल, काम करणाऱ्या महिलांच्यासाठी असणारी जी काही बालसंगोपनाची रजा आहे जी भर पगारी मिळते.
साहेब आंबेडकर यांच्या एक एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आम्ही जो नंद्याळमध्ये जे फेरी काढून जो सोहळा साजरा करत आहोत याबद्दल मी प्रथमतः तर सर्वांचे आभारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याचमुळे आज मी इथे दोन शब्द बोलू शकते. त्यांनी महिलांना जो अधिकार दिला, त्या अधिकारामुळेच आज महिला सक्षम झालेल्या आहेत. आज राष्ट्रपती या पदावर देखील महिला गेल्या, ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यामुळे. राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ज्यांची ख्याती आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार अभिनंदन. जय भीम.